अरे शांती ब्रह्म हे कोणाला म्हणावं? शांती ब्रह्म कोणाला म्हणावं? शांती ब्रह्म म्हणावं तर एकनाथ महाराजांना म्हणावं. ते का म्हणावं? वारकरी संप्रदायाच्या पायापासून तर कळसापर्यंत, वारकरी संप्रदायाच्या पायापासून तर कळसापर्यंत सगळे सर्वे संत झाले, बहुत संत झाले, बहुत आधी करून सकल संत झाले. सकल संतांना वेगवेगळ्या पदवी लाभल्या आहेत. जसं माझ्या ज्ञानोबा रायांना माऊली ही पदवी लाभली, तशी जगद्गुरु तुकोबा रायांना जगद्गुरु ही पदवी लाभली आणि तसंच नाथ महाराजांना शांतिब्रह्म ही पदवी लाभली. आता शांतिब्रह्म ही पदवी का लाभली ह्याचं कारण एकमेव मी तुम्हाला दृष्टांतात सांगतो, लक्ष देऊन ऐका. बघा, नाथ महाराज गोदावरी नदीतून दरवेळेस दर दिवशी दर वेळेस स्नान करून सकाळी सकाळी पहाटे स्नान करून बाहेर यायचे आणि बाहेर आल्याच्या नंतर ते ज्या वाटेने जायचे त्या वाटेने एका यवनाचं हे एक गृह होतं, ते यवनाचं घर होतं. आणि तो यवन जेव्हा पण नाथ महाराज जायचे त्यांच्या अंगावर थुकायचा. एकदा झालं नाथ महाराजांच्या अंगावर तो यवन थुंकला. नाथ महाराजांनी काहीच न बोलता डायरेक्ट त्यांचे पाय मागच्या बा मागच्या दिशेने वळवले, परत व स्नान करण्याकरिता गेले. स्नान करण्याकरिता गेले आणि गेल्याच्या नंतर परत स्नान करून आले आणि स्नान केल्याच्या नंतर परत त्याच वाटेने जात असताना तो यवन त्या नाथ महाराजांना परत त्यांच्या अंगावर एकदा थुकला, दोनदा थुकला, तीनदा थुकला, चारदा थुकला, पाच वेळा थुकला आणि असं करता करता चाळीस वेळा थुकला. आणि चाळीस वेळा वेळी नाथ महाराज जेव्हा जात असताना तो यवन बाहेर आला आणि नाथ महाराजांच्या पायावर पडला आणि नाथ महाराजांना म्हणाला, ओ नाथ महाराज, ओ पंडित, अहो मी तुमच्या अंगावर चाळीस वेळा थुकलो, चाळीस वेळा थुकलो, पण तुम्हाला राग आला नाही, पण तुम्हाला राग आला नाही. नाथ महाराज तिथं खूप गोड आहे असं म्हणतात, खूप गोड उत्तर देतात. नाथ महाराज म्हणतात, अरे राग कशाचा यायचा, तुम्ही तर माझ्या अंगावर, मी तर दरवेळेस गोदावरी दरवेळेस एक दिवशी एकदाच स्नान करायचो, पण तुमच्या वेळ तुमच्यामुळं मला या गोदावरीचे चाळीस वेळा स्नान झाले. हे तर माझं परमभाग्यच आहे, हे तर पुण्याचीच गोष्ट आहे. इथं इथं नाथ महाराजांचं इथं नाथ महाराजांची ही शांती ब्रह्म पदवी का लाभली हे इथं समजून येतं बघा. आणि ते शांती ब्रह्मच नव्हते, ते शांती ब्रह्मच नव्हते तर दानशूरही होते. आता ते दानशूर कसे होते हे एका परत दृष्टांतात सांगतो ऐका. दृष्टांतात असं आहे की एक ब्राह्मण बाहेरच्या गावातून एक ब्राह्मण बाहेरच्या गावातून पैठण या गावात येतो आणि तिथं कडप्प्यावर त्याला चार चार माणसं टवळक्या करताना दिसतात. टवळक्या करताना दिसतात तेव्हा नाथ महाराजांविषयीच ते बोलत असतात. तेव्हा तो त्यांच्या पाशी जातो आणि त्यांना म्हणतो की अहो दादा, दादा माझ्या मुलीचं लग्न आहे, माझ्या मुलीचं लग्न आहे, तुम्ही माझ्या मुलीच्या लग्नासाठी मला थोडंसं धन हवं होतं, ते तुमच्याकडून माझ्या धनाची मदत होईल का? ते लोक मनातल्या मनात विचार करतात व त्यांना म्हणतात की अरे इथून सरळ जा, तिथं नाथ महाराज नावाचे एक ब्राह्मण आहे, त्या ब्राह्मणाला तू फक्त क्रोधित केलं ना तर आम्ही तुला दोनशे रुपये देऊ, तर तुला आम्ही दोनशे रुपये देऊ. एवढं म्हणतात. तो ब्राह्मण म्हणतो बरं मी तुमची अट मान्य करतो. आणि एवढं म्हणतात ते तो जो ब्राह्मण असतो तो ब्राह्मण नाथ महाराजांच्या घरात निघतो, घराकडे निघतो आणि घराकडे जात असताना घराकडे जात असताना घरापाशी पोहोचतो आणि घरापाशी पोहोचल्याच्या नंतर घरापाशी पोहोचल्याच्या नंतर त्याला तिथं काहीच तो त्याच्या पायातले वाहन न काढता आत जातो आणि तिथं नाथ महाराज पूजा करत असतात आणि पूजा अर्चना करत असतात आणि पूजा अर्चना करत असताना अशा अशा वेळेस तेव्हा तो ब्राह्मण जातो आणि डायरेक्ट त्यांच्या मांडीवर बसतो आणि मांडीवर बसल्याच्या नंतर मांडीवर बसल्याच्या नंतर नाथ महाराज चिडावं का त्याच्या चिडावं का शांत राहावं, चिडावं का शांत राहावं, तर ते चिडत नाही. तर त्याला म्हणता अरे अरे तू तर माझ्या उद्धवासारखाच आहे, तू तर माझ्या उद्धवासारखाच आहे, तू उद्धवासारखाच आहे. त्याला कसली उपमा दिली, तू माझ्या पोरासारखाच आहे. उद्धव हे त्यांच्या मुलाचं नाव होतं, तू माझ्या मुलासारखाच आहे असं म्हणतात. तो नाथ महाराज त्यांच्या मुलाला आवाज देता, उद्धवा ए उद्धवा, नाथ महाराजांना बाहेर घेऊन जा. नाथ महाराज याला नाथ महाराज म्हणता की यांना या ब्राह्मणांना बाहेर घेऊन जा आणि त्यांचे पादत्राणे काढून त्यांना जेवायला बसव. आणि जेवायला बसव असं म्हटल्यास तो उद्धव त्यांना घेऊन जातो आणि घेऊन झाल्याच्या नंतर ते त्यांच्या पत्नीला आवाज देते, ए गिरिजा, ए गिरिजा असं म्हणतात. ते गिरिजा माता म्हणतात की अहो काय झालं? ते म्हणतात की ह्या ब्राह्मणाचं व माझी ब्राह्मणाची व माझी पत्तरवाळी एका बाजू एक बाजूलाच ठेव, एका बाजूलाच लाव. आणि एवढं म्हणतात. ती गिरिजा गिरिजामाई म्हणतात की हो लावते. एवढं म्हणतात. तो ब्राह्मण त्यांच्या बाजूला जाऊन बसतो, तेव्हा तो ब्राह्मण त्यांच्या बाजूला जाऊन बसतो व नाथ महाराज त्यांच्या बाजूला जाऊन बसतात. नाथ महाराज त्यांच्या बाजूला जाऊन बसतात. त्याच्यानंतर गिरिजा माता गिरिजा माता जेवण वाढायच्या टायमाला जेवण वाढायच्या वेळेस तो ब्राह्मण काहीच न विचार करता काहीच न विचार करता गिरिजा मातेंच्या पाठीवर जाऊन बसतो. गिरिजा मातेंच्या पाठीवर जाऊन बसतो आणि पाठीवर जाऊन बसल्याच्या नंतर पाठीवर जाऊन बसल्याच्या नंतर गिरिजा मातेंनाही राग आला नाही. तेव्हा तेव्हा नाथ महाराज म्हणाले की ए गिरिजा सांभाळ, ब्राह्मण पडेल बर का. तर गिरिजा माता काय म्हणतात, गिरिजा माता म्हणतात की अहो मला पाठीवर मुलं घेऊन काम करायची ही सवय झाली, मला पाठीवर मुलं घेऊन काम करायची ही सवय झाली आहे. एवढं ऐकताच त्या ब्राह्मणाच्या डोळ्यात पाणी येतं. ब्राह्मण खाली उतरतो आणि खाली उतरल्याच्या नंतर नाथ महाराजांना सर्व काही त्याच्या कथा कहाणी सांगतो आणि सांगितल्याच्या नंतर नाथ महाराज म्हणतात एवढीच गोष्ट होती तर तू माझ्यापाशी पहिलेच आला असता तर मी तुला पहिलेच तुला मदत केली असती. एवढं म्हणतात नाथ महाराज त्याला म्हणतात तू पहिले जेवून घे. त्याचं जेवण आटोपतं. आटोपल्याच्या नंतर नाथ महाराज त्याच्या हातावर आठशे रुपये ठेवतात आणि त्याला दारापाशी घेऊन जातात आणि दारापाशी त्याच्या कानात काहीतरी म्हणतात, कानात काहीतरी म्हणतात आणि त्या दाराच्या बाहेर काढतात. दाराच्या बाहेर काढल्याच्या नंतर जोराजोरात ओरडा सुरू करतात, म्हणतात अरे तुला लाज वाटत नाही का, अरे तुला लाज वाटत नाही का, तू माझ्या पूजागृहात, तू माझ्या देवगृहात तू चप्पा चपला घेऊन पादत्राणे घेऊनच तू आत आला, तुला लाज वाटायला पाहिजे, तू माझ्या पत्नीच्या पाठीवर बसला, तुला लाज वाटायला पाहिजे. एवढं म्हणतात. तिथे ते टवाळके करणारे ते माणसं त्या ब्राह्मणाकडे पाहत राहतात, नाथ महाराजांकडे पाहत राहता. कधी न चिडणारे नाथ महाराज पहिल्यांदा इतके क्रोधित झाले हे पाहून त्यांना आश्चर्यच वाटतं. सर्व मिळून त्या ब्राह्मणाला दोनशे रुपये देतात. दोनशे रुपये दिल्याच्या नंतर तो ब्राह्मण निघून जातो. इथं नाथ महाराजांचे दान शूरपणा व त्यांची शांती ब्रह्म ही पदवी म्हणजे ही शांती ब्रह्म ही पदवी का लाभली ही इथं कळून येते. बघा, शांती ब्रह्म का पदवी लागली इथं कळून येते. आता शांती का ते नाथ महाराज देवाचं नामस्मरण करायचे म्हणून त्यांना शांतता प्राप्त झाली. त्यांनी त्यांच्या एका अभंगातच सांगितलेलं आहे, त्यांच्या स्वतःच्या एका अभंगात सांगितलेलं आहे, वाचे वदता शिवनामा तया न बांधी क्रोध काम, तया न बांधी क्रोध काम. असं का सांगितलेलं आहे की देवाचं नाव घ्या, तुम्हाला क्रोध आणि काम ह्याच्यापासून देव तुम्हाला लांबच ठेवेल. बघा, ह्याच्यामुळं नाथ महाराज नाथ महाराजांची शांत शांतता दिसून येते.